महाराज, माणसाच्या जीवनामध्ये जास्त बाधक काय असेल तर तो अहंकार आहे. आणि अहंकारानं अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त. महाराज, प्रत्येकाला एक गोष्ट वाटते की हे सगळं मी करतोय आणि माझ्यामुळं होतं आहे. अरे खरं विचार करा बरं, तुमच्या माझ्यामुळं काय होईल का? आणि जर तुमच्या माझ्यामुळं जर काय होत असेल तर आपण सगळं आपल्या मनासारखं केलं असतं. हो, चांगली घरं बांधली असती, चांगले बंगले बांधले असते, नव्हे नव्हे तर अनेक गोष्टी आपण आपल्या मनाने केलं असतं. निश्चितपणानं आपल्यामुळे काहीही होत नाही याचा माणसाला विसर पडला आहे. प्रारब्ध कर्मानुसार किंवा भगवंताच्या कृपेने जेवढ्या गोष्टी आम्हाला मिळतात त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि निश्चितपणानं जीवनामध्ये त्या गोष्टी वापरल्या पाहिजेत. पण आम्ही असं करायला तयार नाही. काल आमचा एक मित्र होता, तो ग्रामपंचायतीला तीन वेळा ट्राय करून निवडून आला आणि त्याची अवस्था, त्याचं जे काही अहंकार होता, त्याचा सत्काराला ज्यावेळेला नाव पुकारलं होतं ना, त्यावेळेला त्याची उठणं बसणं, आणि त्यावेळेला मला ज्ञानोबरायांची एक ओवी आठवली. म्या बोलविता वेदू बोले, म्या चालविता सूर्य चाले, म्या हलविता प्राणू हाले, जो जगाचा चाळिता. अर्जुनाला समजावताना भगवंत म्हणतात की अर्जुना, झाडाचं पानसुद्धा माझ्या सत्तेशिवाय हलू शकत नाही, तर तू ग्रामपंचायतीला मेंबर झालाच कशा कशामुळं? माणूस भगवंताला विसरतो आणि स्वतः अहंकारामध्ये लिप्त होऊन खऱ्या अर्थानं समाजापुढं जातो आणि माणूस स्वतःहून स्वतःच्या हानी करून घेतोय. आणि पहिली गोष्ट जर बघितली तर भगवान परमात्म्यानं जर आम्हाला एखाद्या गोष्टीची संधी दिली असेल, सेवा करण्याची असेल, समाजातल्या गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दिली असतील, तर त्या गोष्टीचा अहंकार हा निश्चितपणानं आम्हाला त्रासदायक होणार आहे. कारण सत्ता आणि संपत्ती ही सा ऊन सावल्याचा खेळ आहे. आज आमच्याकडं आहे तर उद्या नसणार आहे. आणि निश्चित जर जगात बघायला गेलंच आपण तर फार मोठे धनिक होऊन गेले, सावकार होऊन गेले. नव्हे नव्हे तर ज्यांनी जगत जित्ता सिकंदर, ज्याचं वर्णन इतिहासामध्ये आहे की त्यांनी जग जिंकलं होतं महाराज. पण जर आपण बघितलं आज फक्त नाव शिल्लक आहे, त्याचा फोटोसुद्धा कुठं शिल्लक नाही की ज्यानं अख्ख्या जगावरती राज्य केलं होतं आणि त्यांनी जर जाताना काय घेऊन गेला नसेल, त्याला त्या गोष्टीची जाणीव झाली असेल, तर आपण कुठे आहोत? आणि म्हणून बाबांनो, ज्या गोष्टीला आम्हाला जिथे संधी भगवंत परमात्मा देतोय त्या त्या ठिकाणी आपण सेवा या भावनेतून करणं म्हणजे निश्चितपणाने त्या गोष्टीचा आनंद मिळतोय. आणि मी करतोय किंवा माझ्यामुळे ही सत्ता येते किंवा असं होतं हे जर आपल्याला वाटत असेल तर निश्चितपणानं तो आमचा भ्रम आहे. कारण सगळी माणसं सध्या भ्रमात आहेत की हे सगळं माझ्यामुळं होतंय. असे अनेक कितीतरी या पृथ्वीतलावरती मी मी म्हणणारे आले आणि निघून गेले. इथं कायमचं मुक्कामाला कोणीसुद्धा नाही आहे. आणि कोण जर असेल इथं तर तो भगवंत आहे. या पडद्यावरती जसं एखादा चित्रपटगृह आहे आणि त्या चित्रपटामध्ये पडदा आहे, त्या पडद्यावरती किती जणांचा पिक्चर लागला, मग त्याच्यामध्ये काय काय झाल्या, किती घटना झाल्या, तर त्या पडद्याला काय फरक पडला का? तो पडदा आहे असाच आहे. कितीतरी.